आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
अकोलखेड पोस्ट ऑफिस येथे लाखोंची हेराफेरी, पोस्टमास्टर फरार. अकोलखेड येथील पोस्टमास्टर एजाज खान यांच्याबद्दल नागरिकांच्या बरेच तक्रारी आहेत. पोस्ट ऑफिस हे एका केंद्र सरकारच्या अधिकृत नियमाखाली चालत असून त्यांच्यावर नागरिकांचा पूर्ण भरोसा आहे. लोकांचा पोस्टावरील हा भरोसा पाहून पोस्टमास्टर एजाज खान यांनी गावातील लोकांची लाखो रुपयांची केली फसवणूक. गावामध्ये पोस्ट ऑफिस आहे, पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिंट करण्याची सुविधा नाही, असे पोस्टमास्तर यांनी सांगितले. पण चौकशीमध्ये प्रिंटर उपलब्ध आहे. तसेच कोणताही ठेव पुस्तकावरील व्याजाची आकारणी एंट्री करण्यासाठी पासबुक अकोट ऑफिसमध्ये द्यावे लागते. या बाबीचा विचार करूनच पोस्ट ऑफिसमध्ये जो कोणी पैसे मुदत ठेवण्यासाठी आले, त्यांचे पैसे त्यांनी स्वतःजवळ घेतले आणि तुम्हाला दोन दिवसात पावती करून देतो असे सांगून बरेच दिवसापासून त्यांना आज उद्या सर्व्हर नव्हता, प्रिंटर बिघडलेला आहे, संबंधित अधिकाऱ्याची सही बाकी राहिलेली आहे, केंद्र सरकारचा अधिकारी नाही आहे, अशी अनेक कारणे सांगून त्यांनी एक एक दोन दोन महिने तारखा देत राहिला. खातेदारांना आपली फसवणूक झाल्याचे समजले, तसेच त्यांनी अकोट पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात दिल्या. तक्रारीचे समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अकोला प्रवर विभाग सी व्ही रमी रेड्डी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रारी दाखल केल्या. लोकांच्या समस्या आणि पोस्टावरील विश्वास पाहून त्यांनी एका कमिटीची स्थापना करून गावातील संपूर्ण खात्याची शंभर टक्के तपासणी सुरू केली. आज रोजी पाच ते सहा दिवस तपासणी सुरू असताना त्यांनी आज अकोलखेड येथील पोस्ट ऑफिसला भेट दिली. त्यामध्ये त्यांना तपासामध्ये भ्रष्टाचार आढळला. तरी हा भ्रष्टाचार किती रुपयांचा आहे हा संपूर्ण तपासानंतर आकडा समजणार असल्याचे त्यांनी सांगितले. तपासणी मोहीममध्ये चारही विभागातील आठ डाक अधिदर्शक यांच्यामार्फत C V Rami Reddy, superintendent post office Akola यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. I B seven news, Akot प्रतिनिधी श्याम महाजन.
ठीक आहे, ओके, ठीक आहे. सध्या आपण अकोलखेड पोस्ट ऑफिस इथं आलेलो आहोत, तालुका अकोट. इथले जे पोस्ट मास्टर आहेत ते इजाज खान यांनी बऱ्याच दिवसापासून या पोस्ट ऑफिसमध्ये असा गैरव्यवहार करून ठेवलेला आहे. त्या संबंधित चौकशीसाठी इथं अकोल्यावरून टीम आलेली आहे आणि तिची लगातार पाच सहा दिवस झाले चौकशी चालू आहे. तर सर, यांना लोकांना न्याय देण्यासाठी आता यांना तरी आता किती वेळ लागू शकते सर? कितना टाइम लग सकता है इसको न्याय देने के लिए?
Sir, the team is already on the job.
हां, Marathi यायला
Okay. छः छः mailers is they are already on the job. Today I came here. Okay. We will continue the inquiry. Okay. We, we will try to complete this by the end of this month.
आहेत पोस्ट ऑफिसमध्ये?
माझे दीड लाख रुपये आहेत.
दीड लाख. मग आता तुमच्याकडे काय प्रूफ आहे असं की बा तुम्ही एवढा भरोसा केला त्याच्यावर?
प्रूफ काहीच नाही माझ्याकडे. अ, त्याला नेहमी फोन करत होती. मग मला माहीत पडलं की त्यांनी विड्रॉल केले पैसे.
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे.
हां, तर मी मग मोबाईलमधून माझ्या दिमाग चाललं की थोडंसं आपण मोबाईलमध्ये तर आपण संवाद करतो, तर थोडंसं आपण रेकॉर्ड करून ठेवा की आपल्याला हे तरी काम पडन म्हणून.
अ, ठीक आहे ताई, काय तुमचं किती रुपये आहेत पोस्ट ऑफिसमध्ये?
माझ्या खात्यामध्ये दोन लाख रुपये होते, मुदत ठेवीसाठी ठेवले होते आणि ते ट्रान्सफर करायसाठी दुसऱ्या खात्यामध्ये टाकायसाठी दिले होते. त्यांनी रिटर्न स्लिपवर सह्या घेतल्या आणि पुस्तक दिलं नाही टीडीचं आणि न- पैसे पण दिले नाही.
ते साहेब काय म्हणतात चौकशीला आले तर?
ते म्हणतात की तुम्ही त्यांना पैसे दिले तर पावती आहे काय?
तो माणूस आहे.